जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर टोलनाक्यावर स्थानिक नागरिकांनाही टोल भरावा लागतो. त्यामुळे टोलनाक्यावर बाहेरील तालुक्यातील कर्मचारी न भरता प्रथम प्राधान्य शिरपूरला देण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादीचे उदयनराजे जाधव हे गेल्या नऊ दिवसापासून उपोषणात बसले होते. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी त्यांची प्रकृती खालावल्याने तूर्तास उपोषणाला स्थगिती देण्यात आली आहे. शिरपूर फाट्यावरील टोलनाक्यावर विविध मागण्यांसाठी दिनांक सतरा जानेवारीपासून आंदोलन पुकारण्यात आले होते. दरम्यान सतत नवव्या दिवसापर्यंत आंदोलन सुरूच असल्याने तालुक्यात टोल प्रशासनाबाबत तीव्र नाराजी वाढत चालली आहे. टोल नाक्यावर झालेला गैरव्यवहार, स्थानिकांना रोजगार, अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशा विविध मागण्यांसाठी उदयनराजे जाधव, योगेश राजपूत, शुभम राजपूत, धनराज बागले आदी टोलनाक्यावर आंदोलनाला बसले होते. परंतु नऊ दिवस उलटूनही प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नसल्यामुळे तसेच उदयनराजे जाधव यांची प्रकृती खालावल्यामुळे अखेर दिनांक सव्वीस रोजी उपोषणाला तूर्तास स्थगिती देण्यात आली असून पुढील ध्येय धोरणे ठरवून आंदोलन पुन्हा छेडण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
नाक्यावर हे उदयन जाधे उदयनराजे जाधव हे सतरापासून स्थानिक भूमिपुत्रांना इथं नोकरी द्यावी म्हणून उपोषणाला बसलेले होते. दहा दिवस प्रशासनाने कुठली दखल न घेतल्यामुळे आज रोजी आम्ही सर्वजण इथे येऊन यांची विचारपूस करण्यास आलो असता यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. त्यांच्या शरीरात पाण्याची कमतरता झालेली आहे, हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे. या दृष्टीने आम्ही त्यांना एक सल्ला दिला की तुम्ही सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट होऊन जा, तर ते मानत नव्हते. परंतु आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि त्यांना आज रोजी आम्ही कॉटेजमध्ये ॲडमिट करून त्यांच्या पुढील प्रकृतीसाठी डॉक्टरांना भेटून तब्येतीविषयी त्यांना आम्ही विचारणार आहोत आणि त्यांची तब्येत खालावल्यास पुढील जबाबदारी सर्व ही टोल नाक्याच्या अधिकाऱ्यांची राहील. अत्यंत संतप्त प्रतिक्रिया सर्व कार्यकर्त्यांनी दिल्या की दहा दिवस जो माणूस इथं थंडी वाऱ्यात रात्रंदिवस उपोषणाला बसलेला आहे त्याची दखल न घेतल्यामुळे शिरपूरवासीय सर्व कार्यकर्ते टोल नाक्याविषयी अत्यंत भावना त्यांनी कडवट दिलेल्या आहे. उदयनराजे यांना आम्ही आज ॲडमिट करतो. सोमवारपर्यंत या अधिकाऱ्यांनी निर्णय न घेल्यास त्यांना आम्ही धुळे सिव्हिलला पुढे ॲडमिट करू आणि अधिकारी या सर्व गोष्टीला जबाबदार राहतील.